गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे बघू शकताय छान असं धुकं पसरलेलं आहे. आता कुठंतरी वाटते की थंडी म्हणजे हिवाळा चालू झाला आहे. आता बघू शकताय सगळीकडे धुकंच धुकं आहे. हे असं सकाळचं वातावरण बघायला मला खूप आवडतं. त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते की जी सदाफुली आहे ना, ती आपोआप त्या मातीतून उगवलेलं रोप आहे. त्याला छान अशा कळ्या आल्यात. म्हणजे मी कढीपत्ताच लावला होता आणि त्याला जे लेंडी खत असतं ना शेळ्यांचं, ते टाकलं होतं. त्याच्यातून आपोआपच ते हे सदाफुलीचं रोप आलेलं आहे. त्यानंतर मी स्वतः फ्रेश वगैरे झाली आणि स्वतःचं आवरून घेत होती, कारण मला देवपूजा पण करायची होती आणि देवपूजा झाल्यानंतर डबा आटपायचा होता. आज मंगळवार असल्यामुळे ना डब्यासाठी ते भेंडी नेणार होते, तेच बनवणार आहे आणि ते काय मी दाखवत बसली नाही. इथे मी पटकन टिकली वगैरे लावून घेतली. भेंडी थोडीशीच असल्यामुळे ना मला डबल भाजी बनवावी लागली. घरात मी आमच्यासाठी वांग्याची भाजी बनवली ती होती. इथे यांचा डबा वगैरे भरून ठेवला आहे.
बघू कुठलं बघ कसा.
तुटला ना, मग कशाला वापरताय तो? त्या दिवशी घ्या म्हटलं तर नको.
दुकानात यायला तयार नाही.
इथं ना यांची सगळी तयारी झाली कामावर जायची. आता इथे ते मला दाखवत होते की हेडफोन तुटला आहे तो, मग ठीक आहे म्हटलं घेऊया.
Bye bye.
आणि ते ते बाय करून जात आहेत कामावर. आणि नंतर हे गेल्यानंतर मला बाकीची कामं पण आटपायची होती.
हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सगळी कामं आवरलेत आणि हे सुद्धा म्हणजे सकाळी लवकर निघून गेलेत कामावर. त्यांचा डबा वगैरे आवरला, बाबांचं जेवणसुद्धा आवरलं. त्यांना आता थोडा वेळ जेवण देऊन येईन मी. तर आज ना दिवसभरात मला एक गाऊन शिवायचा आणि एक ब्लाऊज शिवायचा आहे. मी काल गाऊनचं कटिंग केलेलं आहे, आता ब्लाऊज कटिंग करायला घेते. तर दिवसभरात जे काही घडेल ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय कुणीच जाऊ नका आणि कमेंटसुद्धा करा. हा इथं असा गाऊन कट करून ठेवला आहे मी, तो मला शिवायचा आहे. शिवल्यानंतर तुम्हाला दाखवेनच मी. आणि आमच्या शेजारच्या एक वहिनी आहेत ना, त्यांच्या मुलासाठी स्काउट गाईड्सचा जो रुमाल असतो ना त्रिकोणी, तो पण शिवायचा आहे. तो बघूया आज रात्रीपर्यंत शक्य झाला तर देईन शिवून.
गाऊनसाठी ना जी गोटपट्टी लागते ना व्हाईट कलरची, ती इथे कट करून घेतले आणि लगेच म्हटलं तो गाऊन पूर्ण करून घ्यावा, कारण एकदा राहून गेलं की राहून जातं. पण तसं मी ॲक्च्युली करत नाही, एकदा कट केले की पटकन शिवून घ्यायचं. आपण ना कधी कधी ठरवतो की हे करेन ते करेन, पण तसं कधी आपल्या मनासारखं घडत नाही, कारण जे पुढे काय घडणार आहे ते आपल्याला काहीच माहीत नसतं. मी गाऊन वगैरे सगळं कंप्लीट करून घेतलं आणि ब्लाऊज मला शिवायचा होता खरं तर, पण तो काय माझ्याकडून झाला नाही. त्याचं कारण आता तुम्हाला पुढे समजेलच का नाही मी पुढे ब्लाऊज कंप्लीट केला. उद्या वगैरे करेन तो. थोडा मला आराम करण्याची गरज होती म्हणून मी आराम नंतर केला. जवळजवळ पावणे दोन तासामध्ये गाऊन माझा कंप्लीट झाला. खरं तर सव्वा तास किंवा दीड तासात व्हायला पाहिजे होता, कारण मी मोबाईलवर व्हिडिओ बघत बघत मी गाऊन शिवत होते, त्याच्यामुळे ना थोडा वेळ झाला. माझी एक सवय पण आहे की एखादं काम मी हातात घेतलं ना ते पूर्ण केल्याशिवाय मागं हटत नाही आणि एखादं काम नाहीच करायचं आहे ना तर ते मी कधीच नाही करणार, असा माझा थोडासा स्वभाव आहे. त्याच्यामुळे जेवढं होतं आहे तेवढं मी करून घेते मशीनची जी काही कामं असतील ती, आणि मग घरातल्या कामांकडे लक्ष देते. इथे आता माझा पुढचा पार्ट तयार झाला आहे गाऊनचा.
गाऊन ना बऱ्यापैकी झाला आहे. आता फिटिंगची मापं टाकून ना फिटिंग करून घेते दोन्ही साईडनं आणि मग तुम्हाला दाखवते कसा शिवला आहे तो.
इथे ना मी गाऊनवर मेजरमेंट टाकून घेते, जेणेकरून त्या पद्धतीनं मग मला फिटिंग वगैरे करता येईल. आणि मी इथे फिटिंगची मापं टाकत होते, इतक्यात पाप मम्मीचा फोन सतत येत होता. मग थोडासा म्हटलं वाजू दे थोडा वेळ, नंतर थोड्या वेळाने तिला केला मी फोन. तर पुढे तुम्हाला मी दाखवते गाऊनचा फायनल लुक जो की मी शिवलेला आहे. तर असा काहीसा आहे. हा द्यायचा आहे मला उद्या वगैरे. तर इथे गळ्याची फिनिशिंग बघू शकता, गोटपट्टी वगैरे कशी मारली ती. कसा वाटला गाऊनचा फायनल लुक नक्की कमेंट करून सांगा. आधी मी ना भाड्याच्या रूममध्ये होती तेव्हा ना गाऊन खूप शिवायची, गाऊनच्या भरपूर ऑर्डर असायच्या, पण इथे तसं होत नाही आहे.
मस्त अशी एक झोप घेतली मी गाऊन शिवल्यानंतर, कारण माझं पोट वगैरे पण थोडंसं दुखत होतं. तर आता थोडीशी चहा घेते आणि फ्रेश होते. इकडे येण्यासाठी आता मुलं सकाळी गाडीला बसलेत, म्हणजे आता अकराच्या बसलेत की एकच्या बसलेत ते काय माहिती नाही. आता बघू किती वाजेपर्यंत, म्हणजे अजून तरी आले नाही, त्याचा अर्थ एकच्या गाडीला ते बसलेत. जवळजवळ पावणे सहा झालेत. आता बघू थोड्या वेळाने येतील तेव्हा दाखवेनच तुम्हाला.
इथे ना बाबांचा सारखाच फोन येत होता ओंकारला डबा द्यायचा म्हणून, तर इथे डबा भरला आहे आणि त्याला आता देऊन येते.
लवकर उघडायला का दोन थांबेन.
जरा पण स्पीड कमी नाही करत रे तुम्ही. काय रे इतका स्पीड, बापरे. भेटाय भेटायचा काय प्रकार नाही वाटतं. आमचं पिल्लू आलंय, पिल्लू.
काय करायला गेलेलीस?
मायक ओंकारला डबा द्यायला. मग एवढा वेळ का झाला?
गाडी लेट मिळाली, गाडी गेली ना अकराची.
कितीची? एकची? एकची मिळाली मग?
हा, एकची साडेबाराची.
अरे मग कंटाळा आला काय? दुपारचा कंटाळा येतो ना प्रवास करायला. इकडं बघून बोल. <laughs> शेमडा गोट्टा. कसं वाटलं गावाला राहून?
मस्त वाटलं.
हा ना?
हो.
हां.